नमस्कार, माझ्या मिनी व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी माझ नवीन मिनी व्लॉग बनवते आहे गावाचा. जसे की मी माझ्या गावाला चालले आगळगाव. जेव्हा मी चाललेले ना तेव्हा हे बघा, आम्हाला यांना एक अशी आग लागलेली दिसली, पण ती आग शेवटपर्यंत कळाली नाही कशाची होती. हे जे तुम्हाला आत्ता दिसतंय ना, हे उजनी धरण आहे, म्हणजे उजनी धरणचं बॅकवॉटर आहे. तर आहे ना, ह्या पाण्यामध्ये ना पळस देवाचं मंदिरसुद्धा आहे. हे उजनी धरण आहे आणि जे आपण अगोदर पाहिलं होतं का ते ह्याचंच बॅकवॉटर होतं. आता आपण चाललो आहे, हे भोयरे गाव आहे. तर इथला पण रस्ता बघा किती लेफ्ट राईट असं टर्निंग आहे, त्यामुळे मला म्हणून मी हा व्हिडिओ फास्टमध्ये तुम्हाला दाखवण्यासाठी केला आहे. सो आता आम्ही आगळगावमध्ये पोहोचलो आहे आणि इथंच आता आमचं घरसुद्धा आहे. तर तुम्ही बघा, तुम्हाला दिसेल. तर हे माझ्या आजोबांचं घर आहे. तर मी आता पोचलेले आहे, हे माझं गाव आगळगाव. ही जी विहीर आहे का, ही खूप जुनी आहे, निजामाच्या काळाची त्यांनी बांधली आहे म्हणजे. तर ही आत्ता सगळेजण वापरतात ह्या एरियातली, म्हणजे ठराविक घरं तरी. आणि ही मी इथं मला तुम्ही काही मस्ती करताना बघू शकता. तर हे जे आहे का चौकोनी, हे हाळ आहे आणि ह्याचा उपयोग प्राण्यांना पाणी पिण्यासाठी होतो. आणि माझे वडील ह्याच्यामध्ये लहानपणी आंघोळसुद्धा करायचे. हे जे घर आहे का, हे माझ्या पणजोबा आणि पणजींचं घर आहे जुनं. ही जी आहेत का, ही शेवंतीची फुलं आहेत, ही उन्हाळ्यात सुद्धा येतात इकडे. तुम्हाला हे जे मंदिर दिसतंय का, हे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे. तर ह्या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की जी श्री विठ्ठलांची मूर्ती आहे का, ती काळ्या रंगाची नाही, पांढऱ्या रंगाची आहे. पण आम्ही गेलो तेव्हा हे मंदिरच बंद होतं, सो सॅड. तर मग आम्ही तिथून निघालो की आम्हाला हे बघा किती भारी सनसेट दिसतोय. मग आता आम्ही निघालो आहे. हे आहे हे भोयरे गाव आहे. तर शेवटी आम्ही जिथून आलो आपण तिथूनच चाललो आहे घरी. तर मग हे भोयरे गाव आहे. तर मग आता आपल्याला लातूर बायपास रोड लागणार आहे, म्हणजे लागलेला आहे. तर आपण लेफ्टने गेलो तर लातूर, सरळ गेलो की बार्शीचा बाजार आणि राईटने गेलो की पुणे. आणि आता आपण पुण्याला चाललो आहे. सो अख्खा आमचा प्रवास एकूण अकरा तासात झाला. आगळगावला जायला पाच तास लागतात आणि यायला पाच तास. आणि आम्ही आगळगावमध्ये थोड्या वेळेस थांबलो, कारण का काही कारणास्तव गेलो होतो. मग असा माझा होता मिनी व्लॉग छोटासा, कारण मी थोड्या वेळच केलता. सो thank you बघण्यासाठी आणि मी घरी पोहोचले.